नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर या ठिकाणी आपण जे पी ओ पीसारखे शेरा पॅनल जे असतात त्यांना पॉलिश कशा पद्धतीने करतात तर ते आपण शिकून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण या पॅनलला पहिल्यांदा पूर्णपणे रावसेना माती भरून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण याला टचवूडची पॉलिश करणार आहोत. रावसेना माती भरल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित घासून घ्यायची आहे आणि घासल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पॉलिश करायची आहे. तर तुम्ही याबद्दलची सर्व सखोल माहिती आमच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहात, तर प्लीज व्हिडिओ वॉच करा, इतरांना देखील शेअर करा. तर या ठिकाणी व्यवस्थित घासून घ्यायचं आहे, जेणेकरून याची जी फिनिशिंग आहे मित्रांनो, वूड फिनिशिंग आहे ती पॉलिशनंतर आपल्याला व्यवस्थित दिसल्या जाईल. घासून घेतल्यानंतर व्यवस्थित झटकून घ्यायचं आहे आणि झटकून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर पॉलिश करायचे आहे. याच्यासाठी आपण सहा इंची रोलर किंवा चार इंची रोलरचा वापर करू शकतात. हे जे साईडचे पॅनल आहेत मित्रांनो, या ठिकाणी आपण कटिंगसाठी ब्रशचा वापर करणार आहोत. हे जे शेरा पॅनल आहेत मित्रांनो, ते दिसायला पूर्णपणे पी ओ पीसारखे दिसतात. जे आपण जिप्सममध्ये पी ओ पी करतो त्या पद्धतीने हे पॅनल असतात, फक्त पी व्ही सीसारखी याला फिटिंग असते. आणि याचा लुक जो येणार आहे मित्रांनो, त्याच्यावर जे टेक्चर आहे ते बघू शकता तुम्ही. टेक्चर एकदम वुडन वुडनसारखं, जसं काय लाकडी, म्हणजे पूर्ण सिलिंग लाकडी आहे, सागवानी या पद्धती या ठिकाणी लुक आपल्याला येणार आहे. या ठिकाणी एकशे वीस नंबरच्या पॉलिश पेपरने आपण हे व्यवस्थित सगळं घासून घेणार आहोत. घासल्यानंतर आपण हे सगळं झटकणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी पॉलिश करणार आहोत. तर मामा, या शीटला घासल्यानंतरच आपल्याला फिनिशिंग मिळणार आहे, त्याच्यामुळं घासाई खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणी बघा, आपल्याला व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आणि घासल्यानंतर या ठिकाणी आपण पॉलिश करणार आहोत. मित्रांनो, याला जर व्यवस्थित घासलं जर नाही तर आपल्याला जे टेक्चर पाहिजे ते टेक्चर आपल्याला भेटणार नाही आणि जर टेक्चर जर भेटलं नाही तर हे जे शी शेरा पॅनलचे जे शीट आहेत ते एकदम प्लेन दिसतील. हे जे स सागवानी लाकडाची जी फिनिशिंग आहे ते आपल्याला मिळणार नाही. तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी घासून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला टचवूड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पॉलिशला सुरुवात केलेली आहे. बघू शकता तुम्ही फिनिशिंग या ठिकाणी पूर्ण वुडन मटेरियल सारखी फिनिशिंग या ठिकाणी आपल्याला शेरा पॅनलला मिळत आहे. अशाच या ठिकाणी कमीत कमी सहा सिलिंग आहेत, या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पॉलिश करणार आहोत.
तर हा आहे टचवूडचा डब्बा. तर याचा उपयोग आपण लाकडाचं कोणतंही मटेरियल असलं त्यासाठी आपण करू शकतो. तर हा बघा, याची प्राईस आपण बघूया. या ठिकाणी चारशे चौतीस रुपयाची एम आर पी आहे. कोणत्याही कलरच्या दुकानामध्ये सहजच तुम्हाला हा डबा मिळून जाईल. फिनिशिंग देखील तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एक हा जो कलर मारत आहोत तो एक, आणि याच्यामधूनच एक येलो कलरची एक पॉलिश आपल्याला मिळते. तर या ठिकाणी आपण हा शेड चॉईस केलेला आहे चॉकलेटी कलरचा. याची फिनिशिंग अशा पद्धतीचा आपण चार इंची रोलर किंवा सहा इंची रोलरचा उपयोग करून पूर्ण सिलिंगला पॉलिश करणार आहोत. हे टेक्चर तुम्हाला दिसतच असेल. आता हा सिंगल हात चालू आहे मित्रांनो. सिंगल हात झाल्यानंतर आपण या ठिकाणी लगेच दुसरा हात करणार आहोत आणि फायनल जी फिनिशिंग येईल ती तुम्ही या ठिकाणी नक्कीच बघू शकता. आता काम चालू आहे. काम पूर्ण झाल्यानंतर याची फायनल फिनिशिंग तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. पूर्ण टेक्चर या ठिकाणी तुम्ही बघत आहात, पूर्ण डबल झालेलं आहे. आणि बघा फिनिशिंग कशी आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद. तर मित्रांनो, या ठिकाणी शारा पॅनलची पी ओ पी या ठिकाणी आपण डबल कोट केलेली आहे. हे बघा फिनिशिंग टेक्चर तुम्हाला दिसतच असेल. फिनिशिंग बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी या ठिकाणी पी ओ पी पूर्ण डबल झालेली आहे.